कळंब येथे जाण्यासाठी बसस्थानकावर आलेल्या महिला प्रवाशाची सोन्याची पोत उडविल्याची घटना घडली. या प्रकरणी महिलेने अवधूतवाडी पोलिसात तक्रार दाखल केली. साधना सुरेश गांजरे असे प्रवासी महिलेचे नाव आहे. महिला लग्नासाठी छत्रपती संभाजीनगर इथून यवतमाळला आली होती. येथून माहेरी कळंबला जाण्यासाठी नवीन बसस्थानकावर आली. बसमध्ये चढत असताना काही महिलांनी गर्दीचा फायदा घेत महिलेची 25 ग्रॅम वजनाची सोन्याची पोत चोरी केली. हा प्रकार बसस्थानकावरील काही प्रवाशांच्या लक्षात आला. त्यांनी महिला प्रवाशाला माहिती दिली. त्यानंतर महिलेने बॅग तपासली असता सोन्याची पोत चोरी गेल्याचे तिच्या लक्षात आले. या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस स्टेशनला तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू होती. नवीन बसस्थानक सुरू होताच चोरटे सक्रिय झाले आहे. गत काही दिवसांपासून चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला असून 10 ते 15 चोरीच्या घटना घडल्या आहेत. काही प्रकरणात पोलिसात तक्रारही दाखल आहेत. एकूणच बसस्थानकावरील वाढत्या चोरीच्या घटनांमुळे प्रवासी चांगलेच दहशतीत आले आहे.